नमस्कार, मी प्रतीक सज्ञे, आपण पाहता अमरावती सिटी न्यूज. येत्या नऊ तारखेला सं छत्रपती संभाजीनगर येथे भव्य प्रहार जनशक्ती पक्षाद्वारे भव्य विराट मोर्चाचे आयोजन केले आहे. त्यावर बोलण्याकरता प्रहार जनशक्ती पक्षाचे अमरावती जिल्ह्याचे प्रमुख छोटू महाराज वसू आपल्यासोबत आहे. सर, कशा प्रकारे मोर्चाचे आयोजन केले आहे?
मोर्चाचे आयोजन म्हणजे असे काही नियोजन म्हणून नाही आहे. ज्या स्वयंस्फूर्तीनं पूर्ण महाराष्ट्रातून, मुंबईपासून, कोकणपासून, इकडे पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, नागपूर विभाग, सर्व विभागातून स्वयंस्फूर्तीने कार्यकर्ते आणि त्यांच्यासोबत लोक येत आहे. मिळेल त्या वाहनाने स्वतःचे पैसे खर्च करून, स्वतःच्या गाड्या घेऊन, स्वतःच डिझेल टाकून शेतकरी, शेतमजूर, कार्यकर्ते जवळपास अडीच ते तीन लाख लोक औरंगाबादला नऊ तारखेला धडकणार आहे. मागण्या आहे शेतकऱ्यांच्या, शेतमजुरांच्या आणि दिव्यांगांच्या संबंधित. ज्या शेतकऱ्याला शेतकऱ्याला पेरणी ते कापणीपर्यंत एम आर ई जी एसमध्ये घेण्यात यावे. त्यानंतर जो पेपरफुटीचा विषय आहे, मागे पेपरफुटीचे जे प्रकरणं घडले, असे प्रकरणं पुन्हा, कारण विद्यार्थी अभ्यास करतात आणि इकडे पेपरफुटी होते, त्यामुळं खऱ्या विद्यार्थ्यांचा तिथं नुकसान होतं. त्यानंतर विषय आहे की तुम्ही जेव्हा शेतकऱ्याला स्वामीनाथन आयोग लागू केला दोन हजार पंधरा वर्षापासून तो धूळ खात पडलेला आहे. तिकडे केंद्र सरकार पहिले काँग्रेसचं होतं तेव्हासुद्धा तो धूळ खात होता, आता बी जे पीचा आला तरी धूळ खात आहे. म्हणून पेरणी ते कापणीपर्यंत एम आर ई जी एसमध्ये घ्या, शेतकऱ्यांना, दिव्यांगांना पगारवाढी करा. दिव्यांगांना दोन हजार रुपये तुम्ही देत आहे, दोन हजारात काहीच होत नाही, म्हणून पाच ते सात हजार रुपये दिव्यांगांना पगार प्रतिमाह मिळाला पाहिजे. विद्यार्थ्यांचे प्रश्न असतात, आरोग्याचे प्रश्न आहे आणि दिव्यांगांना माळामध्ये घरकुलाची व्यवस्था करा. ग्रामीण भागात, शहरी भागात जो घरकुलाच्या निधीचा तफावत आहे, जी ग्रामीण भागात तुम्हाला एक एक लाख पस्तीस हजारच मिळतं आणि इथे अडीच लाख, ही तफावत न ठेवता ग्रामीण शहरा शहराप्रमाणे ग्रामीण भागातसुद्धा घरकुलासाठी अडीच ते तीन लाख रुपये देण्यात यावे. अशा विविध प्रकारच्या मागण्या घेऊन संपूर्ण महाराष्ट्रातून तिथे कार्यकर्ते एकवटत आहे आणि तो निर्धार मोर्चा आहे. आणि या मोर्चामुळे सरकारवर जो परिणाम होईल आणि सरकारला काही निर्णय घेण्यास भाग पाडणार.
काय सांगा, सरकारवर विशिष्ट प्रकारचा दबावगट तयार करायचा प्रयत्न आपल्याकडून चालू आहे?
सरकारवर दबावगट पाडण्याचा किंवा करण्याचा हा प्रश्नच उद्भवत नाही. हा शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग बांधव, अपंग बांधव या सर्व ज्या यांच्या ज्या प्रश्न आहेत ते प्रश्न घेऊन सातत्याने बच्चूभाऊ त्यांच्या प्रश्नांना घेऊन आंदोलने करत असतात. जरी सरकारमध्ये असले तरीही त्यांनी कित्येक दिवसापासून आपण पाहत असाल की सरकारच्या विरोधात सुद्धा स्टेटमेंट दिले आहे. ज्या खऱ्या मागण्या, ज्या ज्या मागण्या रेटून धरलेल्या आहेत त्याच मागण्या आता घेऊन आम्ही शेवटचा एक निर्धार मोर्चा मोठ्या प्रमाणात आम्ही तो मोर्चा तिथे काढणार आहे. दबाव वगैरेचा हा काही प्रश्न नाही, हा शेतकऱ्या शेतमजुरांचे प्रश्न निकाली काढण्याचा प्रश्न.
अशा कोणत्या प्रमुख मागण्या आहेत ज्यामुळे हा भव्य असा विराट मोर्चा काढण्याचं बच्चू भाऊन एकदम धाडस केला सरकारसोबत असताना?
सांगितलं ना की शेतकऱ्यांचा विषय आहे, शेतकऱ्याला हमीभाव मिळत नाही. शेतकऱ्यांचे जेव्हा पेरणी ते कापणीपर्यंत तुम्ही त्यांना हमीभाव देऊ शकत नाही, तर कमीत कमी पेरणी ते कापणीपर्यंत एम आर ई जी एसमध्ये घ्या, जेणेकरून त्याला मजुरीतून काही सूट मिळेल. त्याला बाकी एक तर भाव द्या किंवा मग पेरणी ते कापणी हे सर्व जे शेतकरी शेतात जे कामं होतात ते सर्व एम आर ई जी एसच्या खर्चातून करण्यात यावे. दुसरा विषय स्वामीनाथन आयोग लागू करा. तिसरा विषय अपंगाचा विषय आहे, घरकुलाचे विषय असतील, बेरोजगारीचे विषय आहे. आरोग्यात इरविनमध्ये जाऊन पहा, डफरीनमध्ये प्रत्येक तुम्ही जिल्हा रुग्णालयात जाऊन पहा, एका बेडवर तीन तीन जण आहे, चार चार जण आहे, औषधीचा तुटवडा आहे. हा सर्व विषय सर्व विषय घेऊन, पेपरफुटीचे विषय घेऊन, हा ह्या मागण्या घेऊन आम्ही एक निर्धार मोर्चा केलेला आहे. आर या पार, त्या दिवशी आर या पार आपण करणार आहोत. सरकारला ही एक शेवटची एक संधी आहे. त्यांनी या बच्चूभाऊच्या मागण्यातून ज्या काही मागण्या खरोखर करता येत असेल, ज्या मंजूर करता येत असेल, त्या तात्काळ त्यांनी करावं. आम्ही मोर्चा मागे.